अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देवी नमः. तर प्रत्येक मराठी महिन्यामध्ये पौर्णिमाही येत असते. पौर्णिमेपर्यंत शुक्ल पक्ष चालू असतो आणि पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवसापासून कृष्ण पक्षाला सुरुवात होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दर पौर्णिमेला करण्याची एक अत्यंत प्रभावी सेवा सांगणार आहे, जिचा तुम्हाला खरोखर चांगला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. खूप तळमळीने सांगते की घरच्या घरी ही सेवा तुम्ही करा. मोठ्यातले मोठे कार्य, मोठ्यातली मोठं कार्य सुद्धा तुमचं सिद्ध होईल. जे काम अडकलेलं आहे, खूप दिवसांपासून थांबलेले आहे, ते सुद्धा काम तुमचं होऊन जाईल आणि तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. तुम्हाला कोणत्याही महिन्यातील कोणत्याही पौर्णिमेपासून या सेवेला तुम्ही सुरुवात करू शकता. तर या व्हिडिओमध्ये दोन सेवा सांगितलेल्या आहेत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या सगळ्या गोष्टी व्यवस्थित समजतील. कोणतीही एकच सेवा केली तरीही चालेल. तर ही सेवा तुम्ही तुमच्या कुलदेवीसाठी करू शकता, देवी लक्ष्मीसाठी करू शकता किंवा अन्नपूर्णा देवीसाठी करू शकता. म्हणजेच काय, तर आपल्या ज्या स्त्री देवता असतात तर त्या प्रत्येक स्त्री देवतेसाठी तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी ही सेवा नक्की करू शकता. तर व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये जय माता दी लिहा. तर चला तर आपण आता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, सुरुवातीला मी तुम्हाला हे सांगू इच्छिते की तुम्ही सेवा कोणत्याही महिन्याच्या कोणत्याही पौर्णिमेपासून सुरू करू शकता. त्यानंतर म्हणजे सेवा एकदा सुरू केली की त्यानंतर येणाऱ्या दर पौर्णिमेला तुम्हाला ही सेवा कायमस्वरूपी तुमच्या घरामध्ये करता येईल. ज्यांना कायमस्वरूपी करायची नसेल त्यांनी एक अनुभव घ्यायचा म्हणून साधारणतः एक 6 महिने सेवा करून बघा, त्याचे तुम्हाला काय चांगले अनुभव येतात ते सुद्धा बघा. आणि त्यानंतर तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही ते पूर्ण वर्षभर सेवा कायमस्वरूपी चालू ठेवू शकता. तर मी तुम्हाला हे सगळं का सांगते, तर याचं कारण म्हणजे बरेच जण फक्त व्हिडिओ बघतात आणि याचा काहीही उपयोग आहे की नाही किंवा मग शंका घेत असतात की असं केल्याने खरंच आपलं चांगलं होईल का. तर मी तुम्हाला हे इथे हेच सांगू इच्छिते की जेव्हा आपण काही गोष्टी करून बघतो स्वतः, त्याचा आपल्याला जेव्हा अनुभव येतो त्यानुसार मग ती गोष्ट आपण पुढे कंटिन्यू करायची की नाही हे आपल्या मनावर असतं, मग ते आपण नंतर ठरवायचं. हे प्रत्येकाचे अनुभव वेगळे सुद्धा असू शकतात. तर आपल्या कुळदेवी आई ज्या असते आपल्या घरातली, तर आपण त्यांची पूजा करत असतो. तर नक्कीच तुम्ही दर पौर्णिमेला ही सेवा करत जा. तर या सेवेचा नेमका विधी काय आहे हेही मी तुम्हाला खूप व्यवस्थितपणे समजून सांगते. तर तुम्हाला काय करायचं आहे, तर पौर्णिमेच्या दिवशी एक चिमूटभर कुंकू घ्यायचं आहे आणि हे कुंकू हळदीपासून बनवलेले असेल तर अतिउत्तम, कारण हळदीपासून बनवलेलं कुंकू खूप शुद्ध कुंकू मानलं जातं.
जर तुमच्याकडे ते नसेल तर तुम्ही बाजारातून जे विकत आणू शकता ते कुंकू तुम्ही घ्या. शुद्ध कुंकू वापरण्याचा उद्देश हाच आहे की या कुंकवामध्ये केमिकलचे प्रमाण अजिबात नसतं, म्हणून हे घरचं कुंकू तुम्ही वापरा असं मी सांगेन तुम्हाला. आता इथे आपल्याला कुंकुमार्चनच करायचं आहे, पण ते थोडंसं वेगळ्या पद्धतीने करायचं आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, तर आपल्याला तांब्यावर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं चिमूटभर कुंकू टाकायचं आहे, गुलाब पाणी टाकायचं आहे आणि थोडीशी म्हणजे त्याला हवा तेवढीच एक वडी आपण कापूर जे घरात असतं ते घेऊन त्याची पावडर बनवायची आणि ती म्हणजे कापुराची पावडर बनवायची आणि ती पावडर त्यामध्ये टाकायची आणि ती काही जी पेस्ट तयार होते ती तांब्याभर पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची. आणि तर हे जे आपण कापूरयुक्त सुगंधित कुंकवाचं पाणी तयार करून घेतलेलं आहे तर ते पाण्याचं भांडं जे आहे ते तुम्हाला खूप व्यवस्थित ठेवायचं आहे. आता पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर म्हणजे किती, पहाटे 3 ते 3:30 वाजेपर्यंत तुमची आंघोळ झालेली असावी. त्यानुसार तुम्ही आता आधी किती वाजता उठायचे हे तुम्ही ठरवू शकता. त्यासाठी मी तुम्हाला दुसरा कोणताही पर्याय सुचवू शकत नाही. तुम्हाला 3 ते 3:30 दरम्यान आपल्या ओटी भरायची आहे किंवा जे काही मी तुम्हाला सेवा सांगणार आहे ते तुम्ही करायचे आहे. कारण आपल्याला जर देवीकडून काहीतरी पाहिजे, ती आपल्यावर प्रसन्न व्हावी, तिचा आपल्याला आशीर्वाद हवा असेल तर एवढं आपल्याला त्याग करायलाच लागणार आहे. तर पौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या झोपेचा थोडा त्याग करायलाच हवा आणि लवकर उठायला हवं, कारण ही जी वेळ असते ती ब्रह्ममुहूर्ताची वेळ असते आणि ब्रह्ममुहूर्तावर केलेली जी काही सेवा असते ती नेहमी फळाला जाते. म्हणजे तिचा आपल्याला काही ना काहीतरी थोडासा का होईना, म्हणजे जास्त नाही पण काही प्रमाणात का होईना आपल्याला त्याचं फळ अवश्य मिळतं. आणि त्यातली त्यात आपली सेवा आपण अगदी मनापासून निष्ठेने जर केलेली असेल तर त्याचं पूर्ण फळ सुद्धा आपल्याला या सेवेचं नक्कीच मिळतं. मग ती ही सेवा असेल असं नाही, तुम्ही कोणतीही सेवा, कोणतीही तुम्हाला जी करायची आहे, स्वामी समर्थांची सेवा असेल, कोणतीही सेवा असेल, जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर जर करत असाल तर तुम्हाला त्याचा फायदा खूप होणार, होणार म्हणजे होणारच, तुम्हाला त्याचा अनुभव येणारच. म्हणजे तर मग तुमच्या या सुखाच्या झोपेचा किंवा या साखर झोपेचा तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी त्याग करा आणि पहाटे 3 ते 3:30 वाजेच्या आत तुमची आंघोळ झालेली असावी. आंघोळ झाली की तुम्हाला सर्वात पहिलं काम काय करायचं आहे ते म्हणजे तुम्ही जे पाणी तयार करून ठेवलेलं आहे ते आधीच पाणी तयार करून ठेवायचं बरं का. आणि ते जे पाणी तयार तुम्ही ठेवलेलं आहे तर ते पाणी तुम्हाला एखाद्या चमच्याने पूर्ण ढवळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तुमच्या देवघरातल्या सर्व देवी देवता जे आहेत ते तुम्हाला व्यवस्थित त्यांना स्नान घालायचं आहे आणि त्यांना देवघरामध्ये स्थापन करायचं आहे. तर त्यातला फक्त कुलदेवीचा टाक असेल किंवा मग पौर्णिमेच्या निमित्ताने तुम्हाला सर्व स्त्री देवतांना या पाण्यानं स्नान तुम्हाला घालायचं असेल तर त्या सर्व स्त्री देवता तुम्ही एक एक करून स्नान घालण्यासाठी तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर काय करायचं की जी कुलदेवीची मूर्ती असेल किंवा टाक असेल किंवा तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर ते तुम्ही भांड्यामध्ये ठेवायचं आणि या चांदीच्या तांब्याच्या किंवा मग पितळेच्या तांब्यातून त्या पाण्याचा तुम्हाला त्या मूर्तीवर पाणी टाकायचं आहे किंवा मग ते श्रीयंत्रावर वर्षाव त्या पाण्याचा करायचा आहे. जसं आपण कुंकुमार्चन करताना एक प्रकारे चरणापासून मस्तकापर्यंत कुंकुमाच्या पावडरचा अभिषेक करत असतो, तर इथे आपल्याला कुंकुमाच्या पाण्याने म्हणजे आपण जे बनवले कापूर तो कुंकुमाच्या सुगंधित पाण्याने आपल्या देवी देवतांना स्नान घालायचं आहे. आणि स्नान घालत असताना एक अतिशय प्रभावी मंत्र आहे, तो सुद्धा तुम्हाला म्हणायचा आहे. तर तो कोणता? तो असा की महालक्ष्मी कुंकुमार्चयामी प्रचोदयात फट स्वाहा. हा जो मंत्र आहे तो तुम्हाला म्हणायचा आहे. महालक्ष्मी कुंकुमार्चयामी प्रचोदयात फट स्वाहा असे 108 वेळा हा मंत्र म्हणून कुंकुमाच्या पाण्याने स्नान तुम्हाला घालायचं आहे. तुम्हाला पहाटे 3 ते 3:30 दरम्यान हे सगळं करायचं आहे. याचं कारण एकच की तुम्ही जर तुळजापूरच्या देवी भवानी आईच्या मंदिरात जर गेला असाल तर तिथे सुद्धा तुम्हाला देवीचं पहाटे 3 3:30चं रूप तुम्ही कधी बघितलं असेल तर ते खूप अतिशय असं प्रसन्न रूप तुम्हाला दिसून येईल. कारण त्यावेळेसच देवीला स्नान घातलेलं असतं आणि देवी एकदम प्रसन्न मुद्रेमध्ये बसलेली असते. आणि त्यावेळी जर आपलं दर्शन झालं तर मग विचारायलाच नको, अतिशय चांगल्या प्रकारचे सुखद लाभ आपल्याला बघायला मिळतात. आणि देवीचे ते रूप बघितल्यावर त्याच पद्धतीने तोच अनुभव घेण्यासाठी, आणि भलेही तुमची कुलस्वामिनी तुळजाभवानी आई नसेल, दुसरी कोणती असेल, तरी मी तुम्हाला सुरुवातीलाच पर्याय सांगितले की कुलस्वामिनी देवी लक्ष्मी, अन्नपूर्णा माता, तर या सर्वांसाठी म्हणजे सर्व ज्या काही स्त्री देवता आहेत त्या देवतांसाठी हा विधी आपल्याला पौर्णिमेच्या दिवशीच करता येतो. आता ही सेवा जी आहे ती पौर्णिमेला कुंकुमार्चन सेवा तुम्ही नक्की करा. योगायोगाने तुम्ही पौर्णिमेला लवकर उठलेलाच आहात तर तुम्हाला ज्या काही पूजा अर्चा पौर्णिमेच्या करून घ्यायच्या आहेत तर तुम्ही त्या म्हणजे हे कुंकुमार्चन झाल्यानंतर तुम्हाला जर करणे शक्य असेल तर लगेच करून घेतला तरी सुद्धा चालेल. तर तुम्हाला हा सुखद अनुभव घ्यायचा असेल की एक सुंदर असं वातावरण जे काही तयार होतं, तर तुम्ही कदाचित जर पौर्णिमेची ही सेवा तुम्हाला यापूर्वी माहिती नसेल आणि आत्ता जर तुम्हाला ही सेवा नव्याने समजली असेल त्यानुसार तुम्ही दर पौर्णिमेला ही सेवा तुम्ही करायला सुरुवात करा. तुम्हाला नक्की नक्की या सेवेचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. तसेच या दिवशी म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी उंबऱ्याला हळदीचे लेपन, फरशी पुसणे, मेन दरवाजा पुसणे, गॅसची पूजा करणे या सेवा पौर्णिमा आणि अमावस्याला झाल्याच पाहिजेत.
आता दुसरी पौर्णिमेची सेवा कोणती, तर ती सेवा ही खूप फलदायी आहे. जर तुम्हाला ही सेवा करायची असेल तर ती पौर्णिमेपासून 11 पौर्णिमा करावी लागेल. तर बघा, घरातील एका व्यक्तीने जरी महिन्यातला फक्त एक दिवस आणि त्या एक दिवसातला फक्त तुमचा कमीत कमी अर्धा तास किंवा तुमचे 15 मिनिटं पण यामुळे तुमच्या घरातील सर्वांना याचा फायदा होणार आहे. त्याचबरोबर ज्या गोष्टींसाठी तुम्ही ही सेवा करताय, हा उपाय करताय, ते तर काम तुमचं होणारच आहे. पण याच्या व्यतिरिक्त तुम्ही जी म्हणजे अपेक्षाही केली नव्हती असे बदल सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये होताना तुम्हाला बघायला मिळतील. जसा जसा हा महिना जाईल तसं तसं तुम्हाला म्हणजे तुम्ही बिलीव्ह सुद्धा करू शकणार नाही एवढे तुम्हाला घरामध्ये बदल होताना तुम्हाला बघायला मिळतील. एक वर्षानंतर तुम्ही बघाल की एक वर्षापूर्वीचं माझं आयुष्य काय होतं आणि एक वर्षानंतर मी आता कुठे आहे. एकदम झिरोपासून तुम्ही टॉपवर पोहोचलेला असाल. पण शेवटी काय, विश्वास महत्त्वाचा आहे आणि संयम सुद्धा खूपच महत्त्वाचा आहे. बऱ्याच वेळेला तुम्ही अशी परिस्थिती तुमच्या घरामध्ये असू शकते की मुलांचे शिक्षण झालेले आहेत, मुलं प्रयत्न करतायत, 100% देत आहेत, पण त्यांना मनासारखा जॉब मिळत नाही किंवा त्यांना जशी हवी तशी संधी समोरून चालून येत नाही. तुम्ही प्रयत्न करताय संतान प्राप्तीसाठी पण काही यश येत नाही. तर ही सेवा तुम्ही करा, नक्कीच तुम्हाला अनुभव येईल. स्वतःचं घर होण्यासाठी जर प्रॉब्लेम्स काही येत असतील तर ज्या काही तुमच्या समस्या आहेत ह्या बेसिक गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या, पण ह्या व्यतिरिक्त सुद्धा अजून काही समस्या तुमच्या लाईफमध्ये असतील की ज्या तुम्ही कोणाशी शेअर करू शकत नाही, पण त्यातून तुम्हाला बाहेर पडायचं, अशा तुमच्या घरातील, तुमच्या संसारातील किंवा तुमच्या कौटुंबिक घरामध्ये ज्या काही समस्या असतील त्या प्रत्येक समस्येतून मार्ग काढण्यासाठी, त्या प्रत्येक सिच्युएशनमधून बाहेर निघण्यासाठी किंवा जिथे तुम्ही हरलेले आहात, आता मला काहीच कळत नाही, माझं डोकं चालत नाही, याच्या पुढे मी पुढे कसा निघू, तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा तुम्ही हा उपाय करून बघा, तुम्हाला खूप चांगले रिझल्ट बघायला मिळतील. तर बघा, कोणत्याही महिन्यातील कोणत्याही पौर्णिमेपासून सलग 11 पौर्णिमा तुम्हाला ही सेवा करायची. ही दुसरी सेवा सांगते मी. तर फक्त पहिल्या पौर्णिमेला काय करायचं, तर संकल्प करायचा. पहिल्या दिवशी पहिल्या पौर्णिमेला संकल्प करायचा. तर संकल्प हा फक्त पहिल्याच दिवशी आणि एकदाच करायचा, परत नंतर आपल्याला तो करायचा नाही. तर घरातील कोणत्याही महिलेने तुमच्या देवघरामध्ये कुलदेवीची कोणतीही मूर्ती असेल किंवा कुलदेवीचा एखादा टाक असेल किंवा फोटो असेल तर पौर्णिमेच्या दिवशी सकाळी देवपूजा करताना जे कोणी देवपूजा करत असेल त्यांनी कुलदेवीच्या टाकावर किंवा कुलदेवीच्या मूर्तीवर अभिषेक करून घ्यायचा आहे. फोटोवर अभिषेक केला जात नाही म्हणून तो फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. देवघरामध्ये जिथे त्यांची जागा आहे तिथे तुम्ही ठेवायचा आहे. कमीत कमी सकाळी पहाटे 16 वेळा कुंकुमार्चन सेवा करून घ्यायची. कुंकुमार्चन करताना काय करायचं तर कोणताही देवीचा मंत्र म्हणला तरीही चालेल. वेणी किंवा गजरा किंवा एखादा लाल फूल पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून कुलदेवीला आपल्याला अर्पण करायचा आहे आणि काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवायचा. खीर बनवली तर अतिशय उत्तम आहे, कारण देवीला खीर अतिशय प्रिय आहे. पण बाकी खीर शक्य नसेल तर तुम्हाला जे वाटतं काहीतरी गोडाचं त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवला तरी सुद्धा चालू शकतं. सकाळी देवपूजा झाली त्यानंतर तुम्ही ओटी भरली तरी सुद्धा चालू शकतं किंवा दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार कधीही तुम्ही देवीची ओटी भरू शकता. तर ओटी भरण्यासाठी तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला एक नवीन साडी घेतली तरी सुद्धा चालू शकतं किंवा प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही अगदी खणा नारळाने ओटी भरली देवीची तरी सुद्धा चालेल, काहीही हरकत नाही. जे काही तुम्हाला शक्य होईल दोन्हीपैकी ते तुम्ही घ्यायचं आहे. समजा तुम्ही साडी घेतली तर साडी घ्या, ब्लाऊज पीस घ्यायचं असेल तर ब्लाऊज पीस घ्या, पण ते तुम्हाला कोणी ओटीमध्ये दिलेलं किंवा कोणत्या कार्यप्रसंगी तुम्हाला ते मिळालेलं नसावं. ज्याने तुम्ही ओटी भरताय ते तुमच्या स्वतःच्या कष्टाच्या पैशाने तुम्ही आणलेलं असावं, ते घ्यायचं आहे. त्याच्यावर एक नारळ किंवा श्रीफळ, नारळसुद्धा कोणी दिलेलं नसावं, स्वतःच्या आपल्या पैशाने ते आपल्याला विकत घ्यायचं आहे. आणि त्यावर एखादा गजरा किंवा वेणी कमीत कमी 11 रुपये दक्षिणा जास्तीत जास्त तुम्ही कितीही ठेवू शकता. यासोबतच तांदूळ, हळकुंड, खोबऱ्याचा तुकडा, जो बदाम असो, अखंड बदाम, खारीक हे तुम्हाला घ्यायचं आहे. त्याचबरोबर हिरव्या बांगड्या 5 का होईना तर हिरव्या बांगड्या ह्या सुद्धा विकत घ्यायच्या आहेत, कोणी दिलेल्या नसाव्या त्यासुद्धा, कारण तो सौभाग्याचा वस्तू आहे आणि त्या तुम्हाला आपल्याला ठेवायच्या असतील तर तुम्ही ठेवू शकता. आजकाल बरेच जण बघा नेलपेंटची बॉटल, मेहंदीचा कोन, टिकलीचं पाकिट या सगळ्या गोष्टी ठेवतात. हे तुम्हाला ठेवायचं असेल तर तुम्ही ठेवू शकता, बाकी इतर गोष्टींची गरज नाही आहे. 5 बांगड्या आणि जोडवी तुम्ही ठेवली तरीसुद्धा चालू शकतं. जोडवी ही चांदीचीच असावी असं काही नाही, तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही चांदीची घ्या, नाहीतर पूजा साहित्याच्या दुकानात गेल्यानंतर आपल्याला ओटी भरण्यासाठी जोडवी, त्याच्यासोबत छोटासा आरसा, कंगवा, त्याच्यासोबत हिरव्या बांगड्या आणि कुंकवाचे डबेसुद्धा मिळते, तर ते तुम्ही घेतलं पूजा साहित्याच्या दुकानामधून तरीसुद्धा चालेल. आणि हे एकत्र ठेवायचं, यासोबत 5 फळं किंवा 5 फळं जर शक्य नसेल तर त्या सीझनचं जे कोणतंही फळ असेल ते एखादं फळ त्यावर ठेवायचं आणि त्याने देवघरासमोर बसायचं. हे सगळं साहित्य जे काय आहे ते एका ताटलीमध्ये घ्यायचं. सुरुवातीला आपल्या कुलदेवीला हळद कुंकू अर्पण करायचं, ते हळद कुंकू अर्पण करून घेतलं, त्यानंतर आपल्या डोक्याला आपण हळद कुंकू लावायचं, त्यानंतर कुलदेवीचं स्मरण करायचं. सुरुवातीला तुम्हाला पहिली जी काही पौर्णिमा असेल त्या पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा, तो संकल्प करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर ही ओटी आपल्याला भरायची आहे. तर कुलदेवीला मागणं मागायचं, मनातली मनात जी काही इच्छा आहे, जी काही गोष्ट आहे, तुम्ही कशासाठी हे सगळं करताय किंवा माझ्या घरामध्ये सुखशांती राहू दे, उत्तम आरोग्याची प्राप्ती होऊ दे, जे काही आहे ते तुम्हाला ते ओटीचं ताट हातामध्ये धरून देवीला बोलायचं आहे. आणि ही ओटीचं ताट जे काय आहे ते आपल्या छातीच्या समोर सरळ येईल अशा पद्धतीने धरायचं आहे. आणि त्यानंतर हे ताट जे आहे ते 3 वेळा तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा फोटो असेल किंवा टाक असेल किंवा मूर्ती किंवा देवघराला हे 3 वेळा तुम्हाला ताट जे आहे ते स्पर्श करायचं आहे आणि ही ओटी तिथे देवघराच्या समोरच एखादी जागा असेल, जिथे कुठे असेल तिथे ठेवायचं आहे. देवघराच्या तिथे जागा जर नसेल तर खाली एखादा चौरंगी किंवा पाट ठेवायचा आणि त्याच्यावर ओटी ठेवली तरी सुद्धा चालेल. आणि देवाला नमस्कार करायचा कुलदेवीला आणि ती ओटी जी काही आहे ती पौर्णिमेला आपण भरली त्या दिवशी त्या पूर्ण दिवस ती तिथेच राहू द्यायची. पौर्णिमा तिथी संपेपर्यंत आणि दुसऱ्या दिवशी मग हे जे काय आहे ते ओटीचं साहित्य आहे ते तुम्ही सगळं घरामध्ये वापरू शकता. तुम्ही ती साडी घेतलेली असेल किंवा ते ब्लाऊज पीस घेतलेला असेल ते सुद्धा तुम्ही घरी वापरू शकता किंवा तुम्ही हे सगळं साठवून ठेवा. जेव्हा कधी तुम्ही तुमच्या मूळ पीठावर दर्शनासाठी जाल तर तिथे हे सगळं तिथे अर्पण करा किंवा तुमच्या शहरामध्ये, गावामध्ये, तुमच्या एरियामध्ये कोणतेही देवीचं मंदिर असू द्या, त्या देवीच्या मंदिरामध्ये दुसऱ्या दिवशी जाऊन तुम्ही ते अर्पण करू शकता. आणि जर तुम्ही मूळ पीठावर जर जाणार असाल तर फळ वगैरे ज्या खराब होणाऱ्या गोष्टी आहेत त्या तुम्ही घरामध्ये खा. वेणी गजरा जे काही ते काढून ठेवा. बाकीचं जे काय राहतं त्या गोष्टी तुम्ही साठवत चला. असं समजा, जसं समजा की 2-3 महिन्याची जी ओटी तुम्ही साठवली आणि एका महिन्यात गेले तर मग 3-4 महिन्याचं सगळं तिथे तुम्ही अर्पण करून यायचं, असं करू शकता. किंवा महिन्याची महिन्याला मग तुम्ही देवीच्या मंदिरामध्ये अर्पण करून घेऊ शकता. आणि कधीतरी वर्षातून एकदा जेव्हा तुम्ही मूळपीठावर जाल मग त्या महिन्यातली जी पौर्णिमेची जी काय ओटी ती तशीच ठेवा आणि तेव्हा मग तिथे गेल्यावर तुम्ही ती अर्पण करू शकता. जसं जसं पौर्णिमा जातील तसं तसं प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही सेवा कराल, कुलदेवीची ओटी भराल तर तुमच्या कुलदेवीच्या कृपेने तुमच्या आयुष्यात, तुमच्या घरात इतके बदल होतील ना की सुरुवातीला सांगितले तसं खूप चांगले अनुभव तुम्हाला येतील. आणि खूप काही अवघड नाहीये, साधी सोपी ओटी तर बघा आपण आपल्या घरी केलो किंवा आपण कोणाच्या तरी घरी गेलो की ते होतच, आपल्या ओटी भरणे हा कार्यक्रम होतोच. जर आपण आपल्या घरी कोणीतरी आलं तर आपण ओटी भरतोच. मग इथे आपल्या कुलस्वामिनीला आपल्याला ओटी भरायची आहे, महिन्यातून एकदा तिची ओटी भरतोय. बघा ती तुम्हाला एवढं देईल ना की तुमची कुलदेवी, तुमची कुलस्वामिनी, की तुमची ओंजळ कमी पडेल घेण्यासाठी, एवढं भरभरून ती तुम्हाला देईल. अगदी खरं सांगते तुम्हाला, या सेवेने काय दिलं हे कमेंटमध्ये मला तुम्ही नक्की सांगा आणि हे सांगायला अजिबात विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा शेअर करा आणि नवनवीन माहितीचे व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.